प्रत्येकाला आयुष्यात यशस्वी व्हायचे असते. केवळ यशस्वी न होता हातात चांगला पैसाही हवा असतो. यासाठी काही लोक चांगल्या कामासोबत काही कर्म करतात, तर काही लोक वाईट कर्म करतात. असे लोक लवकरच यशस्वी होतात. तथापि वाईट कर्मामुळे त्यांच्या कमावलेल्या पैशाचा नाश होतो. तर दुसरीकडे जे लोक चांगले कर्म करतात त्यांना यशस्वी होण्यासाठी दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागते, परंतु एक दिवस त्यांना यश नक्कीच मिळते. नंबर एक, कधीही चांगल्या गोष्टींना प्राधान्य द्या. आचार्य चाणक्य सांगतात, चुकीची कामे करणारी व्यक्ती कधीच महान व्यक्ती बनू शकत नाही. जे लोक चुकीच्या कामापासून दूर राहतात किंवा वादापासून दूर राहतात ते आयुष्यात अधिक यशस्वी होतात. तुम्हीही चुकीच्या कामापासून दूर राहून काम कराल तर एक दिवस तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. नंबर दोन, आपल्या काय व्हायचं आहे ते हुशार लोक नेहमी जाणतात. त्याच दृष्टीने ते काम करतात. आगामी भविष्यासाठी योजना आखतात. त्याचवेळी तुमच्या योजनाची माहिती कोणाशीही शेअर करू नका. तुम्ही तुमच्या योजना गुप्त ठेवल्या तर तुम्ही त्या तुमच्या आयुष्यात नक्कीच यशस्वी व्हाल आणि श्रीमंतही. तुम्हाला प्रगती करायची असेल तर त्या माणसाची नजर त्याच्या ध्येयावर असली पाहिजे. जी व्यक्ती तुम नेहमी काम करत राहते आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्नशील असते आणि आपल्या कामातील अडथळ्यांना घाबरत नाही, ती व्यक्ती एक दिवस आयुष्यात नक्कीच यशस्वी होते. असे लोक नक्कीच श्रीमंत होतात. तुम्ही आचार्य चाणक्य मानत असाल तर धर्माच्या मार्गावर चालणारी व्यक्ती नेहमी भगवंताच्या आश्रयात राहते आणि कार्य करते. यासाठी परमपिता भगवंताचा आशीर्वाद त्यांच्यावर सदैव असतो. असे लोक देवाच्या कृपेने नक्कीच श्रीमंत होतात. आचार्य चाणक्य यांनी सांगितलेल्या काहीपैकी संकटाच्या वेळी संयम ठेवणारे लोक ज्ञानी असतात. संकटाच्या वेळी घाई केल्याने काम बिघडते किंवा ते होण्यास अडचणी येतात. संकटात धीराने तोंड दिल्याने असे लोक जीवनातील सर्वात मोठ्या अडथळ्यावर मात करतात. अशा लोकांचे भविष्य नेहमीच चांगले असते. तर मग हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.